पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तर माहितीच आहे की माझे ना नऊ दिवसाचे उपवास होते आणि म्हणलं चला आज उपवास सोडण्यासाठी काहीतरी गोडधोड बनवावं. तर इथे ना मी एक पायनॅपल घेतलेला आहे, त्याच्यावरची साल काढून ना हे पायनॅपल आपल्याला एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. बरं, मला कमेंट करून नक्की सांगा की कोणाकोणाचे माझ्यासारखे नऊ दिवसाचे उपवास आहेत आणि तुम्ही उपवास सोडण्यासाठी काय गोडधोड बनवलं. तर इथे मी पायनॅपल एकदम बारीक बारीक कट करत आहे आणि कट केल्यानंतर ना लगेच एक वाटी इथे मी गरा घेतलेला आहे. आमच्या घरी ना मोठ्या गऱ्याचं काहीच खायला आवडत नाही, म्हणून एक वाटी बारीकच इथे मी गरा घेतलेले. आता बारीक गॅसवरती हे छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिली कमेंट की ताई तुझं साडी कलेक्शन दाखव. हो, मी तुमच्यासाठी साडी कलेक्शनवर नक्की व्हिडिओ बन चार ते पाच दिवसामध्ये आणि तुमच्यासाठी ना मला काहीतरी नवीन करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे ना मी छान रवा भाजून घेतलेला आहे आणि साडी कलेक्शनमध्ये ना मी माझ्या लग्नाची साडी, एंगेजमेंटची साडी, हळदीची साडी, डोहाळ जेवणाची साडी, त्याचबरोबर खुशूचं जे नाव ठेवायची साडी आहे ना आणि इतर सगळ्या साड्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. I hope तुम्हाला ते कलेक्शन आवडेल, कारण प्रत्येकाची आवडीनिवडी वेगळ्या असतात त्याच्यासाठी. आता गरा भाजून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले म्हणजे बदाम आणि काजू. इथे मला जास्त बदाम काजू तर आवडत नाहीत, पण खुशूच्या बाबांना आणि खुशूला आवडतं म्हणून इथे मी टाकलेलं आहे. आता हे ना थोडंसं लालसर होईपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. जास्त लालसर करायचं नाही, नाहीतर त्याची चव ना छान लागत नाही. आता त्याच तुपामध्ये ना इथे ना मी अननस जे बारीक कट केलेलं आहे ना ते टाकून घेतलेलं आहे आणि गॅस ना एकदम बारीक ठेवायचा आहे, नाहीतर ना याची चव बिघडते याच्यासाठी. आता हे छान ना पाच ते सहा मिनिट बारीक गॅसवरती छान तळून घ्यायचं आणि एक वाटी इथे मी साखर घेतलेली, एक वाटी गऱ्यासाठी एक वाटी इथे मी साखर घेतलेली. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. आता हे व्यवस्थित मेल्ट झालं की त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. इथे मी अडीच ते तीन वाटी पाणी टाकलेलं आहे एक वाटी रव्यासाठी, कारण ते छान शिजायला हवं याच्यासाठी. आता इथून ना मी वरून मनुकेही टाकलेले आहेत आणि जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले ना, काही बारीक केले आणि काही तसंच ठेवलेले आहेत, तेही आपण टाकून घेतलेले आहेत.
आता दुसरी जी कमेंट आहे ना, तुझे मिस्टर काय करतात? तर माझे मिस्टर एम आर आहेत, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह इप्का. अशा ना खूप जणांच्या मला कमेंट येतात की तुझे मिस्टर काय करतात, पण प्रत्येकाची कमेंट ना मी स्क्रीनवर लावू नाही शकत, म्हणून मी एकच कमेंट घेते आणि त्याचा आन्सर करते. तर तुम्हाला वाईट वाटू देऊ नका की तुमची कमेंट ना मी स्क्रीनवर लावली नाही. जे अगोदर कमेंट दिसेल ना तीच मी स्क्रीनवर लाव, त्याच्यामुळे ना कुणीही वाईट वाटू देऊ नका. पाण्याला उकळी आल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी गरा टाकलेला आहे आणि वरून ना फूड कलर टाकला, त्याच्यामुळे ना आपली जी डिश आहे ना ती खूप छान दिसते आणि खायलाही मजा येते. आता सगळ्यात जास्त येणारी कमेंट म्हणजे ताई तू प्रेग्नेंट आहेस का, ताई तू प्रेग्नेंट आहेस का. प्रत्येक व्हिडिओखाली ना दोन तीन कमेंट असतात म्हणजे असतातच. याच्या अगोदरही याचा आन्सर केलेला आहे. काय असतं ना, पहिलं बाळ झालं ना तर असं होतं की वात्या दिसतो आणि साडी घातल्यानंतर ना कदाचित तुम्हाला वाटत असेल की मी प्रेग्नेंट आहे, पण तसं नाही आहे. माझं लॉगचं चॅनल आहे, जेव्हा मी प्रेग्नेंट असेल ना तुमच्याबरोबर गुड न्यूज शेअर करणारच आहे. आता सध्या तरी प्रेग्नेंट नाही आहे. तर इथे ना मी बनवलेला आहे पायनॅपल शिरा आणि तुम्ही कधी खाल्लात का, आणि खाल्ला नसाल ना तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. पायनॅपल शिरा मलाही आवडतो, खुशूलाही आणि खुशूच्या बाबांनाही. एकदम टेस्टी बनवला होता. व्हिडिओ कसा वाटला?